नमस्कार, मी बाबा बेलापूरकर. आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. आजची सर्वात महत्त्वाची बातमी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या बाबतीत आहे. सुप्रीम कोर्टातील आताच्या सुनावणीची बातमी. सुनावणी काय झाली, पुढे काय होऊ शकते, होऊ घातलेल्या निवडणुकांवर याचा परिणाम काय होणार? आजची सुनावणी मंगळवारपर्यंत पुढे ढकलण्यात आली आहे. राज्य सरकारने ओबीसी आरक्षणाचा डेटा कोर्टात सादर करण्याच्या कामी वेळ मागितला. न्यायालयाने हा आग्रह मान्य करत सुनावणी मंगळवारपर्यंत वाढवली आहे. आज न्यायालयाने असे सांगितले की, ज्या निवडणुकीची अधिसूचना अजून जाहीर झालेली नाही, म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती या सर्व निवडणुकीची घोषणा मंगळवारपर्यंत थांबवावी, अशा शब्दात न्यायालयाने निवडणूक आयोगाला सांगितले. ही आजच्या सुनावणीची महत्त्वाची बातमी आहे. नगरपालिका, नगरपंचायतीच्या निवडणुकीचा कार्यक्रमाबद्दल नगरपालिका व नगरपंचायतीचा ऑनलाईन कार्यक्रम सध्या सुरू राहणार आहे. पण मंगळवारी न्यायालयाने जर नवीन आदेश दिला तर हा संपूर्ण कार्यक्रम स्थगित होऊ शकतो. म्हणजेच नवीन तारीख, नवीन प्रक्रिया सुरू करावी लागेल. आता सर्वांचे लक्ष आहे मंगळवारी सुरू होणाऱ्या सुनावणीकडे. त्यापुढे महत्त्वाचे मुद्दे मांडले जातील. 50% आरक्षणाची मर्यादा, त्यानंतर ओबीसीसाठी 27% आरक्षण, राज्याने दिलेला डेटा पुरेसा आहे काय? याचाच अर्थ मंगळवारी सुनावणी निर्णायक ठरणार आहे. म्हणजेच निवडणूक प्रक्रियेवर अनिश्चिततेचे सावट अजूनही कायम आहे. ओबीसी आरक्षणाचा डेटा न्यायालयात मान्य झाला तर निवडणुका पुढे होऊ शकतात. अयोग्य ठरला तर निवडणुकीचा कार्यक्रम बदलू शकतो. थोडक्यात सांगायचे तर आजच्या दिवशी न्यायालयात काहीही अंतिम ठरले नाही. सगळे मंगळवारी होऊ घातले आहे. मंगळवारचा निर्णयच संपूर्ण निवडणुकांचे दिशा ठरवणारा असेल. तुर्तास एवढेच. भेटूया पुढच्या बातमीपत्रात. जय हिंद, जय महाराष्ट्र.